आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. दहा रुपये दिले नाही म्हणून संतापलेल्या एका नशेखोर तरुणाने बारा वर्षीय मुलासह त्याची आई व एका इसमावर सपासप ब्लेडनी वार करून त्या तिघांनाही जखमी केल्याची घटना ulhasnagarातील hilline police ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. ulhasnagar कॅम्प पाच येथील न्यू नेहरू नगर प्रेमनगर टेकडी या परिसरात आशा बोरकर ही महिला कुटुंबासह राहते. तिचा मुलगा करण बोरकर हा काल रात्री घरासमोर बसला असताना त्याच्या परिसरात राहणारा संतोष चिंचविलकर वय वर्ष एकोणावीस हा तरुण त्या ठिकाणी आला. त्याने करणकडे दहा रुपये मागितले. त्याने न दिल्याने संतोषने त्याच्याकडील धारदार ब्लेडने करण आणि त्याची आई आशा बोरकर यांच्यावर सपासप वार केले. हा प्रकार सुरू असताना परिसरात राहणारे बाबूराव मगरे वय वर्ष चाळीस यांनी मध्यस्थी पडून संतोषला समजावत असताना त्यांच्यावर देखील संतोषने ब्लेडने वार केले. त्यावेळी महाराष्ट्र क्रांती लहुजी सेनेचे कार्यकर्ते गजानन चंदनशिव, सुरेश चंदनशिव, बबन वीरशीत, योगेश भालेराव, बाबू आढाव, गणेश साळवे व संघटनेचे शहर सहसचिव परशुराम सुरडकर यांनी त्या ठिकाणी धाव घेऊन संतोषला ब्लेडसह ताब्यात घेऊन hilline police ठाण्याच्या स्वाधीन केले. जखमींना त्वरित उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी hilline police ठाण्यात संतोष यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. शुभम साळुंकेसह आकाश सहाणे, swanandmedia, ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.